आंतरभारती अंबाजोगाईच्या पहिल्याच वर्ष पहिल्या वर्षापासून हां आधुनिक तीर्थक्षेत्र म्हणून पहिल्यांदा तुम्ही सेवालयात आलात. मला आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. पहिल्यांदा आमची निवड केली, तुम्ही या ठिकाणी आलात आणि त्या आंतरभारतीच्या अध्यक्षा आदरणीय प्राध्यापक शैलजा बरुरे, माझे ते वर्गमित्र आहेत, वर्गमैत्रीण आहेत. दरवेळेसमध्ये तू वर्गमित्र कशाला म्हणतात, वर्गमैत्रीण आहेत. आम्ही बी एला एका तीन वर्ष एका वर्गात शिकलो आम्ही, पण कधी एकमेकांना बोललो नव्हतो आम्ही. पण नंतर नंतर ते येत गेल्या आणि सेवालयाच्या पालक झाल्या. मी पत्रकारिता केली सात वर्ष, पण माझी पहिली मुलाखत सेवालय सुरू झाल्यानंतर मी अजूनही काका मी कुठं एक प्रेस नोट नाही काढली किंवा मी कुठं मुलाखत म्हणजे सेवालयाच्या दृष्टीनं कधी एक प्रेस नोट नाही काढली, पण खूप प्रसिद्धी मला वेगवेगळ्या माध्यमातून मिळाली. पण पहिली मुलाखत मॅडमनी दोघं आले आणि सेवालय तिथं लाईट पण नव्हती, खांबावरच्या लाईटच्या खाली पहिली मुलाखत त्यांनी माझी तिथं घेतली. त्यानंतर ते माझ्याशी सेवालयाशी जुडल्या आणि सेवालयाचे पालक झाल्या. त्यानंतर हळूहळू मग वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं कुठे आम्ही औरंगाबाद जाताना येताना घरी जायचो. हळूहळू त्यांच्या पूर्ण कुटुंबाशी जवळीक तयार झाली आणि त्यांचं पूर्ण कुटुंब बरोबर फॅमिली आमच्या सेवालय परिवारात त्या कामासोबत मोठं योगदान त्यांचं आहे. म्हणजे काय योगदान असू शकतं, म्हणजे इथं बाहेर दिसणारे टायसन कारवान कुत्र्यापासून ते गोठ्यापर्यंतचे गाई, इथं रूम्स असतील, बरोरे फॅमिलीने आम्हाला खूप आर्थिक स्वरूपात न म्हणता सगळ्या पातळीवरती त्यांची मदत आम्हाला आहे. सोबतच आत्ता आम्ही असं निर्णय घेतला आमच्या पूर्ण संस्थांनी, संस्थात म्हणजे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कारण मी विद्यार्थी असताना माझ्या विद्यार्थ्यांना घेऊन मी संस्था स्थापन केली होती. आमच्या संस्थेचं नाव आम्ही सेवक आहे. मी त्यावेळेस शपथ घेतली होती, आम्ही भारत माते सेवक, दीनदुबळ्याचे आम्ही सेवक, सेवा हेच आमचे जीवन, असं ठरवून मी त्यावेळेस दोन हजार पाच साली गणगोल्यात शपथ घेतली होती. तेच आम्ही सेवक आम्ही संस्था रजिस्टर केली आणि जे माझे विद्यार्थी होते ते सगळे विद्यार्थी माझ्या संस्थेत होते. मी एकमेव मोठा होतो. बाकी सगळे माझे विद्यार्थी होते. हळूहळू कालांतराने ते सगळे विद्यार्थी कामा नोकरीच्या निमित्ताने बाहेर गेले. बाकी सगळ्या संस्थेच्या पण अडचणींमुळं त्या मुलांनी पण सांगितलं की आता आम्ही नाही येऊ शकत त्या त्यावेळेस. तर मग आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या संस्थेतले तिघंजण आम्ही कमी केले. एक प्रणील नागुरे बालकल्याण समितीवर गेल्यामुळे त्याला कमी करणं आवश्यक होतं. आम्ही तिघा जणांना कमी करून मॅडमला विनंती केली की आमच्या संस्थेमध्ये तुम्ही या, आणि मॅडम आमच्या संस्थेत आल्या आणि आमच्या संस्थेच्या उपाध्यक्ष म्हणून त्यांनी म्हणजे बैठक एकदा झाली, त्यानंतरचं पहिलंच त्यांचं आता इथं हा सगळ्या तुम्हाला सर्वांना इथं घेऊन आले.
हो का?
आणि तुम्हाला सर्वांना सांगतो की आत्ता ते असं बोलताना असं म्हणाले की तुम्ही इथं आर्थिक मदत केल्यानं मला आनंद होतो, असं ते आत्ता वाक्य उच्चारलं. तर तुम्हाला सर्वांना त्यांनी नको सांगत सांगू नका असं म्हण म्हटलं होतं, पण मी तुम्हाला ते नंतर रागवले तरी चालेल, पण त्यांनी मला काल पन्नास हजार रुपये माझ्या संस्थेच्या अकाउंटमध्ये त्यांच्या मुलींनी, त्यांच्या दोन मुली जुळ्या मुली आहेत, त्यातली एक मोठी मुलगी आहे मेघा, तिने त्याच्या अकाउंट तिच्या नोकरीतले पन्नास हजार रुपये काल माझ्या अकाउंटमध्ये पाठवले. मला त्यांनी हे सांगू नका असं म्हटलं असताना माझ्या संस्थेच्या त्या उपाध्यक्ष आहेत, एवढा परिचय तुम्हाला देणं इथं सर्वांना आवश्यक वाटलं. आणि त्यांच्यामुळं तुम्ही जवळपास म्हणजे काका तर आहेतच, म्हणजे काका माझी प्रेरणा आहे. ज्या ज्या वेळेस मी मला आठवतं आहे काका दोन म्हणजे दोन हजार सहा सहाच्या एंडिंगला माझं सेवालय सुरू झालं, जागा मला मिळाली, जागेचं दानपत्र मी केलं, माझ्याकडे पैसे नव्हते, मी पूर्ण कपड्यासहित तेव्हाच बाहेर पडलो, माझ्याकडे पैसे नव्हते, मी शाळा कॉलेजेस फिरलो आणि एक आता डब्बा, तो डब्बा आहे ना, तो त्या काळातला डब्बा आहे माझा, म्हणजे आम्ही डबे घेऊन फिरायचो आणि विद्यार्थ्यांच्या खाऊचे पैसे रुपये दोन रुपये चार रुपये पाच रुपये असे गोळा करायचो, त्याच्यातनी माझी सुरुवात झाली. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की सेवालय खूप मोठं झालं आहे, खूप मोठा खर्च असेल, ते बरोबर आहे, पण आम्हाला कधीच असं वाटलं नाही. म्हणजे हे मोठं होताना जे टप्प्याटप्प्याने आम्ही आलो, म्हणजे एक दोन रुपये आम्ही मागायचो, शंभर रुपये मागायचो, लाख रुपये मागायचो, म्हणजे असं आज आम्हाला देणाऱ्यांची संख्या अशी वाढत हळूहळू टप्प्याटप्प्यानं वाढत गेली आणि सुभा सेवालय उभं राहत गेलं आणि त्यातनं हे काम आम्ही पुढं घेऊन आता पुढं घेऊन जातोय. काका त्याच वेळेस जे सुरुवातीचे एक रूम होती माझी, म्हणजे मुलांच्या पैशातून मी बांधली होती, माझ्याकडं बाथरूम संडास नव्हते आणि ह्या मुलांना तर बाथरूम आवश्यक, मुली हळूहळू मुली आल्यानंतर त्याच्यासाठी बाथरूमची आवश्यकता होती. आम्ही बाहेर उघड्यावरती पडदा मारून मुली स्नान करायच्या. त्यावेळेस काका आणि महाविद्यालय असंच रविवारचा दिवस होता, दुपारच्या वेळी मला फोन केला त्यांनी आणि दोघंही मला माहीत होतं की काका मंगनाळे सर येत आहेत, चांगलीच गोष्ट माझ्यासाठी. आल्यानंतर फक्त वेगवेगळ्या विषयावर चांगली चर्चा, काही म्हणजे शिक घेण्यासारखं काही असेल तर दोघांची दोघांसोबत आम्ही म्हणजे ज्यावेळेस जाय येतो आले ते, आणि त्यावेळेस माझ्या हातावर त्यांनी एक लाख रुपये ठेवले आणि हे एक लाख रुपये तुमच्याकडे ठेवतोय, कोणालाही सांगायचं नाही, त्याचं काही तुम्ही काय करत आम्ही तुम्हाला विचारणार नाही, नो पावती, त्याची आजही पावती झाली नाही, काहीच नाही. एक लाख रुपये त्यांनी ठेवले. मी त्याच वेळेस असं म्हणालो की या पैशातनं मला बाथरूम आणि बाथरूम बांधायचे मुलींसाठी. त्यावेळेस आता तेवढ्याच पैशातनं आत्ता दहा बाथरूम जुन्या सेवालयात म्हणजे मी बांधू शकलो. आमच्यातलं एक मिस्त्री होता पोरगा, त्यात आम्ही विटा वाळू सिमेंट आणून आम्ही ते बा स्वतः बांधलं. त्यावेळेस ती सुरुवात म्हणजे काका एखादी संस्था कशी उभी राहते याचं चांगलं उदाहरण म्हणजे सेवालय आहे. आम्हाला आज मी आत्ताच मी माझं ऑडिट झालं, म्हणजे सव्वा कोटीच्या वर माझा या वर्षीचं टर्नओव्हर आहे. म्हणजे दर महिना मी जर दहा लाख रुपये खर्च करत असेल बाकी गोष्टीसाठी, माझ्या मुलावरती बाकी प्रकल्पावरती चार लाख रुपये खर्च होत असतील, माझा एकही रुपयाची उत्पन्न माझं नाही. मी चोवीस तास मुलांसोबत राहतो, कुठलंही उत्पन्न नाही. म्हणजे मी आज ती दहा लाख रुपये दर महिना खर्च माझे होत आहेत, कुठनं येतात कसे होतात मला काहीच माहिती नाही. पण आज हे सगळं होत आहे याचा अर्थच एवढा आहे की आपण जर एखादी गोष्ट प्रामाणिकपणे केली, प्रामाणिकपणे काम केल्यानंतर समाज आपल्याला भरभरून देतो. तो अनुभव मी आज घेतोय. माझ्याकडे आता मी बोलताना असं म्हणालो की माझ्याकडे आता एवढी मोठी जागा झाली, म्हणजे माझ्याकडे सगळं आहे. ते कशासाठी आहे तर ते सगळं मुलांसाठी आहे. मुलांनी फक्त इच्छा व्यक्त करावी. हे जे हॉल तुम्ही बघताय, मी चाळीस लाख रुपये खर्च करून हॉल बांधला. म्हणजे आम्ही कार्यक्रम केले, म्हणजे ज्यावेळेस आम्ही कार्यक्रमाला जायचो, हॉटेलमध्ये जायचो, हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुलं तिथं जेवायचे, आपल्याला असं हॉटेल बांधायचं, आपल्याला असं हॉटेल बांधायचं मुलं म्हणायची. मग मी म्हणलं आपल्याकडे कुठे पैसे आहेत, आपल्याकडे कुठे एवढे मोठे पैसे आहेत? तर मुलं म्हणायचे आपण कार्यक्रम भरपूर कार्यक्रम करू, मग कार्यक्रम करू आणि आपण हॉ-, हॉटेल बांधू. मला वाटतंय की आमच्या म्हणजे आम्हाला हे हॉटेल म्हणजे सगळ्या हॉटेलपेक्षाही चांगलं हॉटेल आपण इथं म्हणजे मुलांच्या कल्पनेतनं एक चांगलं म्हणजे तयार करू शकलो. आणि ज्या ज्या वेळेस सगळ्यात हिंमत मला कोणी दिली तर मुलांनी दिली. आणि तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही हे करत गेलो. आणि खूप लोक, मी आता खूप जणांची नावं घेता येते, खूप जणांनी म्हणजे पैसेच नाही तर बाकी मानसिक पाठिंब्यापासून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. खूप सारे विद्यार्थी लातूरातले मेडिकल असतील, इंजिनिअरिंग कॉलेजचे असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले विद्यार्थी असतील, ते विद्यार्थी वेगवेगळे शिबिर आम्ही घेतले. त्या शिबिराच्या माध्यमातून पण खूप सारी कामं आम्ही इथं केली. आणि तुम्ही एवढा परिसर मोठा पाहिला, त्या ठिकाणी बाहेरचं मजूर कोणीच येत नाही.
म्हणजे कटिंग असेल, वेल्डिंग असेल, कलर असेल, हे दोन तीन पोरं आहेत पूर्ण कलर करतात. म्हणजे सगळे कामं ही मुलं स्वतःचं समजून करतात, ते आमचं घर करतात, घर समजून स्वतः करतात. त्याच्यामुळे मला फारसं बाहेरच्या लोकांमध्ये म्हणजे त्याच्यासाठी पैसे फार द्यायची गरज पडत नाही. आणि माझं ऑफिसपासून ते बाकी सगळे इथं जे मुलं मोठी झाली तेच माझे सोबती आहेत. मी आम्ही कर्मचारी म्हणत नाही, कर्मचाऱ्याला पगार द्यावा लागतो. आमचे हे सगळे सोबती आहोत. माझ्यातले जी मोठी झाली, त्यांचे लग्न झाले, आत्ता जे मोठ्या मुली आहेत तिथे स्वयंपाकासाठी जे मोठे मुलं आहेत ते सगळे बाहेरचे काम करण्यासाठी आमचे सुना, नातवंडे, जावई. आता मला सतरा नातवंड आहेत, जावई आहेत, सुना आहेत आणि हे सगळं मोठा परिवार, त्या परिवारचा कुटुंब प्रमुख म्हणून मी खूप आनंदी आहे, खूप हॅपी आहे. म्हणजे happy Indian village H I व्हीचं पूर्णपणे आम्ही लॉंग फॉर्म बदलून हासेगावच्या बाजूला हॅपी इंडियन विलेजची आम्ही बाजूला इथं स्थापना केली. तुम्ही सगळेजण इथं आलात. आत्ता खूप जणांनी सगळ्यांनी आम्हाला मदत केली, त्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. एक विनंती करतो, आपण पुन्हा पुन्हा या, पुन्हा पुन्हा या, या लेकरांना आपण फुलवूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. खूप उशीर झाला. आत्ता मुलांचा एक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला पाहायचा आहे. जे कार्यक्रम आज आम्ही सगळे उभे राहिलो त्या फक्त कार्यक्रमाला दोन हजार चौदाला बाल बालगंधर्व पुण्यात कार्यक्रम झाला. त्यानंतर कोश्यारी साहेब, कोश्यारी असं समोर बसून मुलांचा कार्यक्रम पाहिला आणि त्यांनी जागेवर दहा लाख रुपये दिले, जागेवर दहा लाख रुपये दिले. आणि असे सगळे म्हणजे त्या कार्यक्रमाच्या पुण्यात झाला, औरंगाबादमध्ये झाला, गुजरातमध्ये झाले, कर्नाटकमध्ये झाले, खूप पैसे आम्हाला त्या कार्यक्रमातून मिळाले आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे सगळं आम्ही उभं करतो. तो कार्यक्रम चला हवेच्या मोठ्या सेटवरती पण झाला. आणि म्हणजे एक छोटीशी कल्पना जी सांस्कृतिक म्हणजे त्या कल्पनेतनं एकतरी मुलांचा आनंद झाला आणि एच I व्हीबद्दलचं सर्वात मोठं अवेअरनेस त्या माध्यमातून आम्ही आज आपण कल्पना करतो की मुलं उठतील काय, बसतील काय, ते कार्यक्रम सादर करतील काय, असे सगळे जे डोक्यात विचार होते ते सगळं विरुद्ध करून आज मुलं आमचे सेलिब्रिटी म्हणून जिथं जिथं जातो तिथं सेलिब्रिटी म्हणून ते राहतात, त्यांच्या बाजूला लोकं उभे राहून फोटो काढतात. याच्यापेक्षा मोठा आनंद त्या कार्यक्रमाला त्यांना मिळाला. आणि कार्यक्रम प्लस हे दोन्ही गोष्टी आमच्या साध्य झाल्या. त्यातनं हे खाली आत्ता सेवालय गुरुकुल आम्ही सुरू केलं आहे. आत्ता मॅडम म्हणाल्या की सेवालय हॅपी इंडियन विलेज बंद पडलं पाहिजे. माझंही ते स्वप्न आहे की एच I V म्हणून जन्माला येणं, त्या मुलाला आपण सांभाळ करणं, यापेक्षा एच I V म्हणून जन्माला न आलेले बरं. आत्ता भविष्यातली जी दुसरी पिढी आहे ती आता एच I V म्हणून जन्माला नाही. त्याच्यामुळं आत्ता हळूहळू एक पाच दहा वर्षामध्ये सेवालयासारख्या संस्था बंद होतील. म्हणून आम्ही आत्तापासूनच जे गुरुकुल सुरू करतोय, अनाथ मुलं, एक पॅरेंट मुलं, त्यांच्यासाठी आत्ता शैक्षणिक गुरुकुल आम्ही सुरू केले. हळूहळू त्या पद्धतीने ज्यावेळेस हे सगळं बंद होईल, आपल्या सर्वांसाठी, समाजासाठी एक आनंदाचा क्षण असेल. एच I V मुक्त भारत त्याच वेळेस घडेल. अनेक गोष्टी अनेक समाजामध्ये वेगवेगळ्या विचाराची लोकं आहेत, कोणी वेगवेगळ्या पातळीवरती करतील, पण एक गोष्ट नक्की आहे, एच I V आजही मित्रांनो, तरुण तुम्ही विद्यार्थी तुम्ही का आहात, खूप वेगवेगळ्या माध्यमातून समाजात काही विकृती समोर येत आहेत, तुम्ही आपण सावध राहिलं पाहिजे. एच I V एक्क्याऐंशीमध्ये आला जगामध्ये, शहाऐंशीमध्ये भारतात आला. काही कलकत्त्यामध्ये चार वेश्या भगिनींना तो आजार झाला होता. त्यावेळेस आपल्याकडे असं म्हटलं गेलं की आपल्या देशामध्ये एच I V वाढणार नाही, कारण शिक्षण क्षेत्रातले बाकी सगळे आपण संस्कृतीविषयी बोलतोय, तर आपल्या देशामध्ये एच I V वाढणार नाही असं म्हटलं गेलं, पण हे पूर्णपणे चुकीचं ठरलं. का? तर एच I व्हीचा संबंध लैंगिकतेशी येतो, लैंगिकता ही चारित्र्याशी जोडली जाते, चारित्र्याला आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्व आहे. त्यामुळं म्हटलं गेलं की आपल्या देशामध्ये एच I V वाढणार नाही, पण एच I V वाढला, मोठ्या प्रमाणात वाढला. एकही क्षेत्र शिल्लक नाही जे आपण शिक्षकी पेशापासून जे पवित्र मानतो तिथंपासून ते देशाचे संरक्षण करते तिथंपर्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये एच I व्हीचे पेशंट आहेत. मुळात सगळ्यांना माहिती आहे की तरुणांचा आजार आहे. एकमेव तरुण ज्या देशाचा आधार म्हणून बघतो, ज्या देशाचं भविष्य म्हणून आपण तरुणाला बघतो, त्या मोठ्या प्रमाणात काही तरुण त्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि काही मुलं एकमेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करू पाहत आहेत. का करू पाहत आहेत की माझं कोणीतरी नुकसान केलं आहे, माझं कोणीतरी आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, मी कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करतो, अशा मानसिकतेतनं अनेक मुलं आपल्या अवतीभोवती फिरतायत, आपल्या अवतीभोवती फिरतायत, ते एकमेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करू पाहत आहेत, कारण त्यांना कोणीतरी फसवलंय म्हणून मी कोणाला तरी फसवतो, असं मानसिकतेतनं खूप सारी मुलं, तरुण मुलं आपल्या समाजात आहेत. त्यापासून आम्ही सावध कसं राहायचं? म्हणजे मी माझ्या मुलगी, माझ्या मुलीचं जर लग्न करायचं असेल, माझ्या बहिणीचं जर लग्न करायचं असेल, मी कुठला मुलगा पाहतो, त्याची सगळी कुंडली पाहतो काका, तो कुठल्या खानदानातला आहे, इथंपासून तो जन्मल्याचं तारखेपासून त्याचं कुळ काय आहे, त्याचं सगळं सगळं पाहतो आपण. आणि ते पाहून, कारण त्याचं भविष्य चांगलं राहायला पाहिजे, त्याला कुठल्याही आयुष्यात त्रास होऊ नये, या सगळ्या गोष्टीचा विचार करतो. आणि आयुष्य शिकताना एका मार्काचं कॉम्प्रोमाइज नाही करत, माझ्या मुलाला डॉक्टर करायचं, माझ्या मुलाला इंजिनियर करायचं, हे सगळं करतो आपण. पण ज्यावेळेस त्याचं लग्न करतो त्यावेळेस कुठलंही म्हणजे न पाहता तो मुलगा निरोगी आहे का एवढं पाहिलं जात नाही आणि अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, म्हणून तर एच I V वाढलं. एच I V जर ते जर आपण ठरवलं तर या समाजामध्ये एच I V अजिबात वाढणार नाही. एच I V मुलांची संख्या नाही आहे, पण तरुण मुलामध्ये आजही एच I V आहे आणि एकमेकांना ते फसवतायत, एकमेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करू पाहतात. कारण का पाहतात की मला कोणीतरी फसवलंय म्हणून मी कोणाचं कोणाला तरी फसवतोय. मला सांगा काका, तुम्ही एवढं मीडियात काम करता, एवढं आपण सोशल मीडियामध्ये काम करतोय, सगळं पाहतो आपण, एकतरी उदाहरण आहे का? म्हणजे मला एच I V झाला मी लग्न करणार नाही असं होत नाही. म्हणजे झालेला प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी लग्न करणार, म्हणजे एकही लग्न होत, दरवर्षी शेकड्याने हजारोनी लग्न होत आहेत आपल्याकडे. आणि काय होतं की त्यातनं पुन्हा एच I V म्हणजे वाढणार कसं नाही. H I V H I V एकाला मला झाला तर माझ्या पार्टनरला होणारच आहे, माझ्या पार्टनर झाला तर त्याच्या त्याच्या पार्टनरला होणारच आहे. म्हणजे ही जी साखळी आहे ही साखळी बंद होत नाही. ते का होत नाही तर मला फसवलं कोणीतरी म्हणून मी फसवतो, अशा मानसिकतेतनं आपल्या अवतीभोवती खूप जण आहेत. त्याला त्याला कसं दूर ठेवायचं, तर एक मी आम्ही खूप त्याच्यावरती काम केलं. कॉलेजेसमध्ये जातोय, तरुणांशी बोलतोय की ज्यावेळेस लग्न आपण विवाह त्याचे जुळवतोय त्यावेळेस तसं जे जोडीदार आहे, जे भविष्यात आपला जोडीदार होणार आहे त्याची चाचणी व्हायला पाहिजे. आणि पूर्वी कसं आहे, पूर्वी चार पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी समजायचं की एच I V झाल्यानंतर त्याला चार पाच वर्षानंतर त्याची प्रतिकारशक्ती कमी व्हायची, तो म्हणजे त्याला हा आजारी आहे लक्षात यायचं. पण आता आजारी आहे तर लक्षात येत नाही, कारण छान औषधं निघाले, ते औषधं घेऊन तो छान जगू शकतो. त्याच्यामुळे त्याला लक्षात येत नाही की आजारी आहे म्हणून. त्याच वेळेस ते मुलं धोका देत आहेत, याच्यासाठी लग्न करतायत की मला एच I V झाला, माझे कुटुंब आता मला दूर करतील, माझा समाज मला दूर करेल. ज्यावेळेस समाज कुटुंब दूर करेल मी कसं जगणार, माझ्या उपचारासाठी मी कुठनं पैसे आणू, याच्यासाठी विचार करणारे खूप सारे मुलं आज लग्न याच्यासाठी करतायत की मला उपचार झाल्यानंतर मी जर आजारी झालो, मी जर दवाखान्यात पडलो तर मला कोण सेवा करणार माझी, तर माझी जी लग्न केलेली माझी पत्नी माझी सेवा करेल आणि त्या मुलीचा येणारा हुंडा मी माझ्या उपचारासाठी खर्च करेल. अशा मानसिकतेत खूप सारी मुलं आमच्या समाजात आहेत. हे किती दुर्दैव आहे आमचं. म्हणजे आपण तरुणाला देशाचं भविष्य म्हणतो, सगळं आधार म्हणून बघतो, तेच मुलं अशा अवस्थेत आज आपल्यावरती खूप सारी मुलं आहेत आणि ते उद्या लग्न करणार आहेत. म्हणजे आपली मुलगी किंवा माझी बहीण काय बघून द्यायचं, तर याचाही विचार व्हायला पाहिजे. आणि आज आम्ही मोबाईल हातात घेऊन जगाची माहिती घेतो, म्हणजे आज जग मुठीमध्ये म्हणतो, सगळं ज्ञान आपण इथं मिळतंय, पण एवढंच ज्या ज्याच्यासोबत आपण आयुष्य जोडणार आहोत, त्याच्यासोबत मला आयुष्य काढायचं आहे, तो निरोगी पाहिजे, एवढी काय अपेक्षा चूक नाही आहे. आणि इथं विश्वासाचा अविश्वासाचा प्रश्न आहे, इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, तरच आपला एच I V मुक्त भारत, एच I V मुक्त समाज होऊ शकेल. एवढी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. एक छोटीशी घडलेली घटना मी सेवालयातली सांगतो आणि थांबतो. आत्ता तुम्हाला चिमण्या दिसतायत का? चिमणीचा आवाज ऐकता तुम्ही? चिमण्या खूप कमी झाल्यात ना? खूप कमी झाले. आमच्याकडे खूप चिमण्या आहेत. म्हणजे सेवालयातली घटना मी तुम्हाला सांगतो. सेवालयामध्ये एक छोटंसं तळं होतं, त्यावेळेस पा प्लास्टिक वगैरे टाकलेलं नव्हतं मी. एक असा खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं होतं. दिवसभर आम्ही सगळे काम करून त्या ठिकाणी मी सायंकाळच्या वेळी तिथं एक बा बाकडा टाकलेला होता. बाकड्यावरती सायंकाळच्या वेळी मी त्या ठिकाणी बसलो होतो. माझ्याकडे गोल्डी नावाची कुत्री होती आणि टायगर नावाचा एक पशु जातीचा कुत्रा होता. राणी नावाची घोडी होती माझ्याकडे आणि एक माझी गाय, मला शांतेश्वर मुक्ता ज्यांनी मला जमीन दिली त्यांनी एक मला गाय दिली होती. एक लंगडी गाय होती, त्यांची ती गाय त्यांनी मला दिली होती. बघा, घटना ही सत्य आहे. मी त्याला ठीक आहे, म्हणजे मी थोडासा त्याला पण मी अनेक ठिकाणी गेल्यानंतर सांगतो ही घटना सत्य आहे. त्याला मी जाऊन त्या ठिकाणी शांत बसला असताना अशीच एक चिमणी तिथं आली. ती चिमणी त्या पाण्यामध्ये छान आंघोळ करत होती. चिमणी आंघोळ करणं बघितलं कोणी? चिमण्याच नाहीत काका आता तर, म्हणजे चिमण्या आणि पाणी पण नाही. म्हणजे आम्ही रेल्वेने पाणी पिणारे लोक आहोत, म्हणजे पाणी पण नाही. अशा सगळ्या दुष्काळी अवस्थेतले आपण त्या तळ्यामध्ये ती चिमणी ज्यावेळेस आंघोळ करत होती ती छान मी पाहत होतो. ती पंख झाडत झाडत आंघोळ करत असताना त्या ठिकाणी गोल्डी नावाची कुत्री आली. गोल्डी लॅब डॉग होती ती. त्या गोल्डीमुळं मी आज जिवंत आहे. ते जर कुत्री नसती तर मी आज तुमच्यासमोर दिसलो नसतो. म्हणजे कुत्रीसुद्धा माझ्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे. त्या कुत्रीने मला वाचवलं.
ज्यावेळेस ती कुत्री आली आणि त्या कुत्रीने त्या बाजूला गोल्डी तिने पाणी पिलं, पाणी पिऊन बाजूला सरकली. ज्यावेळेस मी उपोषणाला बसलो त्यावेळेस पण ती कुत्री माझ्यासोबत राहायची. इतकं प्रेम त्या म्हणजे त्या गोल्डीने मला दिलं होतं. ज्यावेळेस ती कुठेही मी गेलो, कुठेही बसलो तरी ती माझ्यासोबत असायची. ज्यावेळेस मी तिथं जाऊन बसला असताना ती आली आणि ती पाणी पिली आणि बाजूला माझ्या येऊन बसली. ती चिमणी छान आपली त्या कुत्रीला पाहिलं असेल तिनं, तरीसुद्धा ती कुठल्याही तिचा हालचाल न करता ती छानपणे तिथं आंघोळ करत होती. त्यानंतर पश्मी टायगर नावाचा माझ्याकडे कुत्रा होता, पा मोठा पांढरा, तो धावत धावत आला. त्याचे प्रत्येक चाल ती धावत धावत पश्मी जातीचा होता, तो धावत धावत आला आणि त्याने त्याने सुद्धा तिथं पाणी पिलं आणि तो बाजूला सरकला. तरीसुद्धा त्या चिमणीला अजिबात भीती वाटली नाही. ती छानपणे पाण्यात बुडून पंख झाडून परत बाहेर परत आतमध्ये असं ती ती छान चिमणी करत होती. त्यानंतर राणी नावाची घोडी तिथं आली. त्या घोडीसुद्धा तिथं पाणी पिली. घोडी मोठी घोडी ज्यावेळेस ती तिला भीती भीती कशी नाही वाटली असेल, पण ज्यावेळेस ती घोडी आली, घोडीने पाणी पिले, घोडी पण बाजूला सरकली, तरीसुद्धा ती चिमणी छानपणे आंघोळ करत होती. त्यावेळेस त्याच वेळेस छोटा मुलगा, एकदम सेवालाचा एकदम छोटा मुलगा की तो काहीच करू शकत नव्हता, असा सर सर म्हणत माझ्या ज्यावेळेस बाजूला आला, त्यावेळेस बाजूला त्या बाजूला आल्याला ती चिमणी त्या मुलाला पाहिली आणि ती चिमणी भुरकन उडून गेली. ती चिमणी उडून गेली. मला असं वाटलं ज्यावेळेस तिथं टायगर आला, ती गोल्डी नावाची कुत्री आली, घोडी आली, तरी त्या चिमणीला भीती वाटली नाही. पण ज्यावेळेस ते